gadhinglajमध्ये आज खिल्लार पाडीची विक्रमी किमतीमध्ये विक्री झालेली आहे. खिल्लार जातीला खास करून कर्नाटक, महाराष्ट्र या आणि सीमा भागामध्ये खूप चांगली मागणी आहे. शर्यतीसाठी या खिल्लार जातीचा वापर केला जातो, बैलांचा वापर केला जातो आणि शेतीसाठी देखील या खिल्लार जात जी आहे ही अतिशय उत्तम पद्धतीने काम करते. तर सरकारने जो राजमाता गोमाता जो निर्णय जाहीर केलेला आहे त्यानंतर देखील आपण पाहू शकतो की खिल्लार जातीला असेल किंवा इतर गोमातांना देखील चांगली मागणी वाढत आहे. आणि आज आपण पाहिलं की gadhinglajमध्ये बसवराज कलगोंडा पाटील यांची कालवड जी आहे किंवा खिलारी जातीची पाडी जी म्हणतोय या पाडीचे विक्री झालेली आहे, विक्रमी विक्री झालेली आहे. अवघ्या 11 महिन्याची पाडी असणारी ही 1,11,000ला याचा व्यवहार झालेला आहे, विक्री झालेली आहे. आणि ही जी पाडी आहे ही पाडी ajara तालुक्यातील पेद्रेवाडी या गावच्या आकाश रेडेकर यांनी खरेदी केलेली आहे. जे आकाश रेडेकर आहे ज्यांनी पाडी घेतलेली आहे त्यांना काय सांगाल, तुम्ही ही गोमाता त्यांच्या ताब्यात देत आहे?
विक्रमी विक्री झालेली आहे. 11 महिने पूर्ण झालेले आहेत. मी आणून बरोबर 80 दिवस पूर्ण झालेले आहेत. कार्तिक यात्रेतनं गाडी पाडी घेतलेली आहे. सीतापूर लाईनची आहे. खजा बैलाची पैदास आहे. आणि आकाश रेडेकरांना एवढीच विनंती आहे की काळजी पूर्णपणे ह्या पाडीची व्यवस्थित घ्या आणि ह्याच्यापेक्षा चांगलं, माझ्यापेक्षा चांगलं संगोपन करा.
1,11,000ला 11 महिन्याची असणार ही खिलार पाडी तुम्ही घेतलेली आहे. काय उद्देश आहे घेण्यामागचा?
एक आवड म्हणून घ्यायचा प्रयत्न केला, तर चांगली भेटली अपेक्षेपेक्षा.
पाटलांनी सांगितले माझ्यापेक्षा चांगलं संगोपन करा, काय करायचं?
हो, चांगली, 100%, 100% चांगलीच करणार आम्ही.
आपण काय व्यवसाय ना काय?
आमचा पोल्ट्री उद्योग आहे, गोठा आहे मोठा. नाही म्हटलं तरी kolhapur च्या म्हणजे आमचा सगळ्यात मोठा गोठा आहे. मग एक आवड होती, एक असावी म्हटलं की आमच्या गोठ्यामध्ये गाव खिल्लारी म्हणून दोन महिन्याला बघत होतो आम्ही, पण इथं होते आम्हाला माहीत नव्हतं. आम्ही पूर्ण kolhapurपर्यंत सगळे सगळे फिरलो, पण आम्हाला इथं भेटल्यानंतर आम्ही यांना भेट दिली आणि आम्हाला आवडलं. म्हणून देता का त्यांनी, पण त्यांना जीवासारखा प्रेम त्यांना केलं त्याच्यावरती, पण त्यांनी रिक्वेस्ट करून आम्ही प्रयत्न केला, मग त्यांनी दिले आम्हाला.
एक एनर्जेटिक जे दूध आपल्याला मिळतं आहे ते अत्यंत महाग आणि <clears throat> दुर्लभ असं मिळतं आहे. त्यामुळे जरी लिमिटेड दूध देत असली 2 ते 2.5 लिटर तरी ते अमृतच आहे. जे 10 ते 12 लिटर जे आपण विष विकत घेतो आहे त्यापेक्षा हे सोनं जर आपल्या पोटात गेलं तर प्रतिकार क्षमता वाढून आपली होणारी जी पिढी आहे ती अत्यंत चांगल्या प्रकारे घडली जाईल. त्याचबरोबर 1,11,000ला विक्री होण्याचं कारण असं आहे की सध्या महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये जी टॉपला वंशावळ चालते सिद्धापूर लाईन, त्या वंशावळीची ही कालवड आहे आणि त्या वंशावळीला माप पण तेवढंच मोठं आहे आणि जात पण तेवढ्याच क्वालिटीची आहे. त्यामुळं <clears throat> Redekar बंधूंनी ह्या कालवडीसाठी एवढे पैसे मोजलेले आहेत.
ही पाडी कोशा जातीची आहे आणि खिल्लार म्हणून केंद्र सरकारनं गोमाता म्हणून जाहीर केलेलं आहे. आता शेतकऱ्यांना खरं म्हटलं तर सोन्याचे दिवस आलेले आहेत. ही जर म्हणजे पाडी जर वंशावळ जर हे केली तर आपणाला चांगले दिवस येणार आहेत. इतर जनावरं बाळगण्यापेक्षा आपली देशी जातीवंत कोशा म्हणजे जातीचे खिल्लार पाडी वगैरे बाळगून त्याचे म्हणजे कालवड म्हणजे तयार करून विकले तर चांगला फायदा होणार आहे शेतकऱ्यांना.
दर रविवारी gadhinglajमध्ये जनावरांचा बाजार हा आठवडी बाजार मार्केट यार्ड परिसरामध्ये भरवला जातो. रविवारच आहे पण हा घरामध्ये व्यवहार झालेला आहे. देशी पाडीचा व्यवहार. खिल्लार जातीची ही नामवंत जात आहे. कर्नाटक आणि महाराष्ट्र सीमा भागामध्ये या खिल्लार जातीला खूप चांगली मागणी आहे आणि ही जी पाडी आहे ह्या पाडीचा व्यवहार 1,11,000ला झालेला आहे. अवघ्या 11 महिन्याची ही पाडी आहे. खिल्लार जात आहे, देशी गाय आहे, गोमाता राजमाता म्हणून याचा उल्लेख केला जातो. सर्व ज्या गोष्टी आहेत या देशी गायीपासून मिळणार आहे. ह्या अतिशय शरीरासाठी माणसांसाठी खूप चांगले आहे. त्यामुळे या गायीला आता जातीला आता मागणी येताना दिसत आहे आणि आपण आज पाहिलं की 1,11,000ला अवघी 11 महिन्याची पाडी ही देऊ केलेली आहे.
त्याला माहिती नाही.
व्यवहार ठेवून.